बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांचा वाढदिवस ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करत उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच पदाधिकारी यांनी विविध प्रकारचे शिबिरं वाढदिवसानिमित्त आयोजित केले होते. बदलापूर पश्चिम अनंत भवन येथे सुद्धा कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून पन्नास शालेय विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आल्या. यासोबतच पन्नास विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जबाबदारीही आशिष दामले यांनी घेतली. यावेळी शहर अध्यक्ष प्रभाकर पाटील, प्रवक्ते मंगेश जाधव, युवक अध्यक्ष विनय सरदार, संदीप गायकवाड यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आशिष दामले यांना शुभेच्छा देत त्यांचे आभार मानले.
आज आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं कॅप्टन आशिष दामले यांच्या वाढदिवसानिमित्ताने आत्ता तुम्ही बघितलं असेल, आज तीस मुलींना एक सायकलीचं वाटप केले आणि आज तसेच आमच्या आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं बा बदलापूर शहरामध्ये बऱ्याचशा प्रभागामध्ये काही ठिकाणी दप्तर वाटप आहे, काही ठिकाणी वह्या वाटप आहे, आरोग्य शिबिर आहेत आणि असे बरेचसे प्रोग्राम आम्ही आज वाढदिवसानिमित्ताने दामले यांच्या आमच्या कार्यकर्त्यांनी आयोजित केले. सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो आणि आशिष दामलेंना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.